मुलाची दहावीची परीक्षा संपली म्हणून काश्मीरला फिरायला गेले. सगळं कुटुंब आनंदात होतं. आर्मीच्या वेशात दहशतवादी आले आणि काही वेळातच होत्याचं नव्हतं झालं.
यार बेड़ियां पीछे जुलदे यार तुम माँ मौत दी कसम इधर ही है।
काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यात ठार झालेल्या हेमंत जोशींची ही कहाणी. काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात सव्वीस नागरिकांचा आता मृत्यू झालेला आहे. यात डोंबिवलीच्या तिघांचा समावेश आहे. hemant joshi यांचं कुटुंब काश्मीरमध्ये फिरण्यासाठी गेलं होतं. दहशतवाद्यांच्या गोळीबारातच hemant joshi यांचा मृत्यू झाला, तर त्यांचं कुटुंब थोडक्यात वाचलं. त्यांच्या मृत्यूची बातमी समजताच परिसरात शोककळा पसरली आहे. डोंबिवलीच्या जोशी कुटुंबियांनी मुलाची दहावीची परीक्षा संपल्याने काश्मीरला फिरण्याचा प्लॅन केला होता. काश्मीर पाहायला मिळणार असल्याने सगळं कुटुंब आनंदात होतं. काश्मीरमधल्या पहलगाममध्ये जोशी कुटुंब गेलेलं असताना तिथे दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात हेमंत जोशींचा मृत्यू झालाय. जोशी हे डोंबिवलीतील भाग शाळा मैदानासमोरील सावित्री इमारतीमध्ये राहत होते. हल्ल्याची बातमी समजताच आजूबाजूच्या रहिवाशांमध्ये आता शोककळा पसरली आहे. शेजारच्यांनी जोशी यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. जोशी यांच्या सासऱ्यांना शेजारी भेटल्यानंतर त्यांच्या निधनाची बातमी समोर आली. जोशींच्या निधनाच्या बातमीने शेजारच्यांना आता धक्का बसलाय.
तर त्यांचं म्हणजे ते काश्मीरला गेले तर संध्याकाळी हे झालं तेव्हा मी रात्री अकरा साडे अकराला मी बघत होतो, अरे आपला हेमंत पण गेला आहे. तर त्याचं स्टेटस पाहिलं मी, तर स्टेटसमध्ये त्याचे काश्मीरचे फोटो होते, म्हणजे प्लेनची ट्रॅव्हलचं, तिथे पहलगावमध्ये ज्या हॉटेलमध्ये होते तिथे त्यांचा ग्रुप फोटो होता. ते स्टेटसवर पाहिलं आणि ते स्टेटसमध्ये ते लिहिलं होतं की इन पहलगाव. तर अजून झालं तर मी लगेच त्याला मेसेज टाकला व्हॉट्सअपवर की आर you safe. तर ते मेसेज डिलिव्हर झालंच नाही. फोन लावला तर फोन पण रिंग गेलं नाही. आणि मग नंतर मला शेजाऱ्यांनी सांगितलं की असं असं झालं आहे, असं असं आहे आणि मग मी टोटली शॉक.
मी त्या सोसायटीचा चेअरमन आहे आणि अ, हे हे जे आहेत hemant joshi हे तीन ते तीन ते चार दिवसापूर्वी तिकडे फिरायला गेले होते. त्यांची मिसेस मोनिका अ, आणि मुलगा ध्रुव आणि त्यांच्याबरोबर बाकीचे त्यांचे मित्र कंपनी होते. तर तिकडे फिरायला गेले एवढं मला माहीत होतं. बाकी नंतर आज हे अ, कळालं तिथे समथिंग काहीतरी झालं म्हणून असं.
तुमची काय तुमचे काय नातेवाईक आहेत?
नाही, माझे नातेवाईक नाही, ते आमच्या बिल्डिंगचे सेक्रेटरी होते आणि माझ्या घराच्या समोरच राहतात ते आणि मी त्या बिल्डिंगचा चेअरमन आहे.
काय जॉब करत होते?
ते जॉब प्रायव्हेट कंपनीमध्ये होते.
दरम्यान या हल्ल्यात सव्वीस भारतीयांचा मृत्यू झाला असून जखमींवर आता उपचार करण्यात येत आहेत.